Just looking the wow, खूप छान असा सॉफ्ट ढोकळा तुम्ही बघू शकता. चला तर बघू रेसिपी. इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे. ठीक आहे, त्यामध्ये आपण इथे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा इथे मी साखर टाकलेली आहे. आणि यात थोडंसं पाणी घालायचं आहे. बेस तयार व्हायला पाहिजे, जसं आपण केकसाठी बनवतो ना तसंच एकदम, कारण हे होतं बेस करणार आहोत आपण. असं मिश्रण झालं पाहिजे. बघा तुम्ही दाखवते, हे मिश्रण 10 मिनटं तसंच झाकून ठेवायचं आहे. इथे मी तेल जे आहे ते सगळ्या भांड्याला लावून घेत आहे. ठीक आहे, सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि 10 मिनिटानंतर इथं इनो यात मी घालणार आहे. इनोचं जे पाकिट आहे ते घालणार आहे. इनोमुळे कसं आपला बेस जो आहे तो खूप छान असा टवटवीत फुगेल, फेस येईल, तो सर्व एकजीव झाला पाहिजे. नीट ढवळून घ्या. इनो घातल्यानंतर जो आपला ढोकळा आहे तो ना खूप छान असा फुगेल, त्यामुळे इथे मी इनो वापरला आहे. जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मगाशी जे तेल लावलेलं जे भांडं आहे त्यात हे मिश्रण ओतायचं आहे व्यवस्थितमध्ये. इथे एक मी मोठी कढई घेतलेली आहे, त्यात मी खाली पाणी ठेवणार आहे, त्यात स्टँड ठेवणार आहे. आता यावरती ढोकळ्याचं जे भांडं आहे ते ठेवणार आहे. वरून वाफ जायला नाही पाहिजे म्हणून वर मोठी प्लेट ठेवणार आहे. हे बघा, असं तुम्ही जुगाड करू शकता. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही असं करू शकता. असा पण जो आहे ढोकळा आपला खूप छान असा फुगेल. तुम्हाला गरज नाही ओव्हनच असला पाहिजे असं नाही. आणि ते 20 मिनिटांनंतर चेक करायचे. हे बघा, मी वरती परात पण ठेवली होती वाफ जाऊ नये म्हणून. 20 मिनिटांनंतर मी इथे चेक करत आहे टूथपिकनी की तिथे लागलं नाही पाहिजे, तर आपला जो आहे तो ढोकळा तयार असेल. ठीक आहे, इथे मी दुसऱ्या कढईमध्ये थोडं तेल घेऊन त्यात कढीपत्ता आणि मोहरी घातलेली आहे. इथे मी त्यात मिरचीचे जे काप आहेत मोठेच केले आहेत मी, ते टाकलेले आहेत आणि थोडं पाणी ते टाकत आहे. 1 चमचा त्यात साखर घालून इथे खूप सारा कोथिंबीर घातलेला आहे. शिजवायचं नाही आहे, फक्त ते थोडंसं परतण्यासाठी, फोडणीसाठी फक्त, बाकी काही नाही. इथे पाणी टाकते मी, बघू शकतो थोडंसंच फक्त. ते थोडंसं तुम्ही फक्त गरम करून घ्या, साखर थोडी विरघळेपर्यंत.
तुम्ही बाजूला माझा ढोकळा बघू शकता, टम्मा असा फुगलेला आहे. मी तुम्हाला नंतर दाखवते तो. आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही साईडला काढायचं आहे, फक्त गरम करायचं आहे, जास्त पण हे करायचं नाही आहे. ठीक आहे, जास्त तुम्ही शिजवायचं नाही आहे. इथे बघू शकता असा टम्मा असा फुगलेला ढोकळ्याचा बेस आहे, तो आता मी कापून घेते, म्हणजे ढोकळ्याचे तुकडे पाडते. खूपच टेस्टी दिसत आहे हा, सॉफ्ट झाला आहे बघू शकता. <laughs> असे तुकडे कापताना ना पडत होते, तुम्ही बघू शकता हे असं सॉफ्ट खूप झाला आहे. इथे मी जे फोडणीसाठी जे केले होती ना ते चमच्याने घालायचे ते पाणी, माझ्यासारखं डायरेक्ट ओतू नका, चमच्याने घाला. मी इथे खूप एक्सायटेडमध्ये ओतून टाकलं होतं डायरेक्टली पाणी त्यावर, तसं करू नका, चमच्याने घाला. पण खूप टेस्टी असा बनला होता हा ढोकळा. आपला खमंग डोसा तयार आहे. इथे मी काप करते, तुम्ही बघू शकता खूप असा सॉफ्ट झाला होता, जसा आपल्याला मार्केटमध्ये भेटतो ना बेकरी स्टाईल, अगदी सेम तसाच झाला होता हा. खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. आणि लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त लुक येत आहे त्याचा. आणि आपला ढोकळा तयार आहे. चटणीसोबत मस्त तुम्ही हा सर्व करू शकता, खूप छान आणि टेस्टी लागेल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.